हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना इकडे आम्ही चौघी बहिणी आलो होतो कपड्यांच्या शॉपमध्ये साडी सिलेक्ट करण्यासाठी. तर ही साडी मला आहे ना डोहाळे जेवणासाठी सिलेक्ट करायची होती. डोहाळे जेवण ना आम्ही अचानकच धरलं, तर सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात करतात डोहाळे जेवण. तर सातव्या महिन्यात पूर्ण महिना मी पुण्यालाच होते, त्याच्यामुळे तिकडं काही पॉसिबल नव्हतं. आणि आठव्या महिन्यामध्ये तर करतेच नाहीत. आणि आत्ता नववा महिना लागला आहे आणि सगळ्या बहिणी पण दिवाळीच्या सुट्टीत तिकडं आल्या होत्या. तर म्हणलं मग चला डोहाळे जेवण करून घेऊ. तर मग अचानकच ठरवलं दोन दिवसातच. आणि इकडे मग आम्ही आलो होतो साडी सिलेक्ट करण्यासाठी. नाहीतर मग आधीपासूनच तयारी केली असती ना तर मी साडी ऑनलाईनच घेतली असती आणि मनासारखी घेतली असती. पण आमच्याकडे एवढा टाईमच नव्हता साड्या सिलेक्ट करण्यासाठी. ज जसे भेटल्या तशा गावात, म्हणजे आमच्या गावात जशा होत्या त्यातली एक मी सिलेक्ट केली.
जमलं
काय ग बाबू?
का? साडी बाय साडी आणली बघ, साडी आणली,
अयो पाहिला का रडत होती ना, एक्सप्रेशन पाहिला का?
साडी साडी वीराला साडी आणली.
चांगले का ग?
छान आहे बरं का.
हा
छान आहे सुतान ते सगळं चांगलं आहे. म्हणजे सूत ते लय तरी असल.
बरं आता बाकीच्या तर बघा,
ते जाऊ दे, तू तुला एक आणली, फक्त तो रिव्ह्यू घ्यायचा आहे. कशी
बरी ही कोणाची?
तुला?
तू पाय आधी तुझं बघ आवडते ते. ही कोणाची?
तुला दोन्हीतून कोणते आवडले?
छान आहे साड्या, मस्त आहे.
तुला कोणते आवडले?
मला का?
हम्म.
ही कितीला दिली?
ते.
तू पाहिजे दोन्ही मध्ये तुला
तुला कोणते आवडले?
तुम्हाला कोणती दोन्ही मध्ये आवडली ते सांगा.
मला काय नाही आवडलं, दोन्ही आवडले.
तुला जे आवडतं मायणी एकच
हा
दोन्ही आवडले.
मग पिवळी तरी वाटलं असतं.
आ
पिवळी घे वाटलं तुला. आहे का?
ही चांगलीच आहे. हे लाल कलर आता लय झाले ग.
हा, लय झालं, तिला घाला मग.
मी तेच म्हणत होते मम्मीला तिथं. हाय फ्रेंड्स, तर ना आज माझे मिस्टर आलेले पुण्यावरून इकडं. उद्या ना डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे. आणि काल ना आम्ही साडी घ्यायला गेलो होतो, तर एक साडी चॉईस केली आणि सुरेखाताई जायचं आहे ना ब्लाऊज शिवणार आहे. तर सुरेखाताई मस्त इथं झोपलेली आहे. <laughs> आणि ना
हिने मस्त मला उशी बिशी दिली. मग आज लय सेवा चालू आहे.
हम्म. आणि ना शिवचे पप्पा आले आणि शिवसाठी ना खेळणी घेऊन आले. काय काय माहिती त्याचं त्याला अकरा वर्षाच्या पुढूनच्या मुलाचं आहे. इले पप्पाने आत्ताच आणले खेळायला.
दादाला देऊन टाक. हे दादाला देऊन टाका.
आणि माझ्या मिस्टरांनी ना मला iphone seventeen गिफ्ट केलाय. इकडे मिस्टरांनी ना iphone seventeen आणलाय.
चल घे ते मम्मीच मम्मीच आहे ना, नको ना.
बस बस इकडं बस, इकडं बस, हात लावून बस.
आयफोन सेवन्टीन घेऊन आलेले येता येता. ते काहीच चालू करून नाही बघितलं ना तुम्ही?
नाही चालूच नाही.
ॲपल I D open करावं लागेल ना याच्यात.
हम्म. अच्छा, दिसतं ना ते.
मिस्टरांनी ना ऑनलाईन मागवला होता, पण मागच्या दिवाळीच्याच टायमाला घेऊन येणार होते, पण ना हे बघा
हम्म.
चालू करा ना. दिवाळीच्या टायमाला घेऊन येणार होते, पण नेमकी लेट डिलिव्हरी झाली त्याची आणि मग आज येताना घेऊन आले ते. डोहाळे जेवण सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात करतात, तसं कॅन्सल पण करून टाकायचं होतं, म्हणजे नव्हतं करायचं मला, पण नववा महिना पण लागला आहे आजपासून आणि बाकीचे सगळे मेंबर आहे, तर म्हणलं मग चला करून टाकू.
हे का? हां, बरं चालेल. येलो येलो घे हा. येलो घे, उलटा घे असं. हम्म. हम्म. ते तर नंतर आहे. या येलो घेतला, आता इकडे घ्यायचा, असं ठेवून घ्यायचं.
त्याच्यामुळे उद्यापासून उद्या करायचं आहे.
अं, इकडच्या सॉरी.
आज तयारी चालू आहे, पण आज काहीच तयारी नाही झाली. आज रवला आम्ही आणि ना ब्लाऊज पण शिवायचा आहे,
हां, अजून मोठं.
मागच्या डोळ्या जेवणाने
मेहंदी पण काढायची, हे सगळं <laughs> राहिलंय. मागच्या
मागच्या डोळ्या जेवणाने करू, डोळ्या
हम्म. हम्म.
पहिलं हां
जेवणाला जायच्या आधी ब्लाऊज शिवतो जसा.
पहिल्या पहिल्या डोळ्या जेवणाला, म्हणजे पहिल्या प्रेग्नन्सीच्या डोळ्या जेवणाला पण असंच झालं होतं.
हा, ठेव ठेव, अजून अजून एक ठेव. चालेल.
ऐन टायमाला ऐन मुहूर्तावरती सुरेखा ताईने ब्लाऊज कंप्लीट केला होता आणि तेव्हा पण अचानकच धरलं होतं.
आता
इथे ना आता अश्विन दीदी माझ्या हातावर मेहंदी काढते डोहाळे जेवणाची. उद्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करायचा
गिरा आहे ना तिथं मस्त
इथं पहा, आम्ही
आहे.
खसखस केली.
काढायला सुरुवात केली ती, पण शिवाजी भारताने पुसून काढली.
आणि ना भार्गव दादानी पुसून टाकले खाली खाली सगळेच मुलं आहे ना लई वेड्यात काढत होते छोटे छोटे.
परत इकडून सुरू केली आता ती धुवून.
आणि ही पण ही पण एक.
हातातून फोन घेऊन हिसकून पळायचे काय.
त्याला पोरांचा फोन लागत होता.
हिला काय करते?
तेल घेतलं का
ही हिरोईन तर लय आगावानी करीत होती.
हिनं पण हिसकून घेतला फोन.
कोणती ती फास्ट राहणारी का?
नाही, तीच काढायला पाहिजे होती दीदी, तू कोण भारी.
नाही, ती आम्हाला पाहिजे होती ना.
त्याची मेहंदी काढून झाली आहे.
अनुष्काला मला तू पाचशे पाचशे मारून दे.
अश्विन दिदीने काढली.
ए तू यांच्या दोघींना पाचशे पाचशे मारून दे.
तिच्या डोळ्या जेवणात मी लय काम करेल.
हा लय छान डिझाईन काढली.
ते अमोलदाजी काय म्हणत्या, तू तुमच्या
ऐक ना,
अश्विनीने मेहंदी काढली आहे आणि मी ब्लाऊज शिवणार आहे. मला हजार रुपये लागते ना. आणि अरे तुला का
एक रुपया भेटत नाही तुम्हाला. चला,
मला लागत.
ती खरे माई पोरगी,
अनुला पाचशे आणि मला पाचशे.
तुला पाचशे. हा ए तुम्हाला दोघींना मी भारी भरल, मी एकटीच हजार घेणार आहे.
ती खरे माई पोरगी. ऐक ना,
हे काढणार आहे तू? ते वरचं बाळ काढ, ते खालचं नको काढू.
ऐक ना अमोल दाजीचा डायलॉग.
हे बाळ आहे.
हा ते बाळच काढायचं ना मग, ते खालची शेंड्यावाला
तिच्या ते आता हे अनुष्का काढणार या हातावर. झोप आणू मी झोपते असं मग तू काढा.
बाळ काढणार का? दाखव कोणती बेबी गर्ल काढणार का बेबी बॉय काढणार आहे?
दोन्ही पण.
दोन्ही काढायचे आता, इथे फक्त प्रेग्नन्सीचं काढले.
हा का?
आई असं यायला पाहिजे होतं. आयुष्यपत माझ्या हातावर.
तर ना इथं मी प्रियांकाच्या ना मला ब्लाऊज शिवायचा आहे मला ना. आता वाजले रात्रीचे अकरा. कधी शिवणार आहे? इकडे जा ना बाबा, जा ना त्याच्यासोबत जा ना.
कुठं जायचं का? काय लागतं त्याला?
मम्मी
ही आणू
आता इथे ना सुरेखा ताई ना ब्लाऊज कटिंग करतेय.
शिव कुठं खातो? शिव खाईन का आता?
शिव त्याच्या पप्पा बरोबर खाईन. चल रे.
भात बीत लागतोय का?
नाही शुभ असतो इथं.
त्याचा फोटो. भात लाग.
इकडं ना माझ्या बहिणीनं डान्स प्रॅक्टिस करू राहिल्या, त्यांना अजून गाणं सापडाना. आणि ना उद्या डोहाळे जेवण आहे, यांची काहीच प्रॅक्टिस नाही. आणि इकडं आमचे पप्पा झोपले हॉलमध्ये आणि इकडे किचनमध्ये डान्स करताय. आणि प्रत्येक रूममध्ये कोणी ना कोणी झोपलेलं आहे, लहान मुलं, त्यांना आवाज येऊ नये म्हणून नाही किचनमध्ये करताय डान्स.
इकडे नाही डान्स
आणि इकडं माझी थोडीशी मेहंदी राहिली आहे, या हातावर आणून काढली आहे आणि दुसऱ्या हातावरती ना माईने काढली आहे अश्विन दीदीने.
पुढच्या वर्षी ना आमच्या घरात अस- असं राहील.
ए पुढच्या वर्षी
आणि पुढच्या वर्षी
थांब
कोणी येणार
राहील.
ना.
नाही. कोणी मारलं ग, कोणी मारलं?
ए थांब बाई, थांब. कोणी मारलं याला? बाई बाई लहान लेकराला गो किती जोरात चिमटा.
बाई किती किती लहान आहे अजून तरी त्याला मारले.
लक्ष ठेवायचं ना पण.
हा?
दरवाजा वाजला.
हं?
हिचं तर कुठे ठरवायचं. ए मम्मी नको जाऊ, नको. मी जात नाही.
ते लावेल का पुढे?
चला आवेल पाहुणे वा.
बरे मग चला. इधर आहे. तू
ए सुरेखा ताई ना सपनाला म्हणते तिच्या एडिटिंग चांगली कर.
काय हा हे काय सांगते?
ते डायरेक्ट शॉक. हा.
उद्या ना आम्ही साधं सिंपल डायरेक्ट डब्ल्यू डब्ल्यू खेळतोय.
अयो, पडलं.
टाका पडल्यावर खुशी होत बरं का.
पैलवान आणि तो पडल्यावर पाय बरं का म्हणतो मी पडलो.
पडली पडली.
देव देव आहे.
हा, चाल परत परत.
हम्म, आता त्याचा नंबर आहे पाडायचा.
पडली पडली, तूच पडली आता.
एवढा खेळतोय पार कवाचा घाम आलाय त्याला.
थकत नाही बाई.
लय ताकद आहे. डब्ल्यू डब्ल्यू खेळायला
पडली रे, पडली आता तुझी तुझ पडली ना. डोक्याला लागल.
कसा नाचू राहिला.
पहिलवान पहिलवान नाही का ते कुस्ती करायचं काय? माझी लाडूबाई, माझी लाडूबाई, लाडूबाई, माझी लाडूबाई, लाडूबाई.
आजीची लाडूबाई कशी चिटकून राहिली तिला. तिचे पप्पा वरडले ना आजीला अशी चिटकून बसली ती. इकडून तोंड दाखव तिचं.
इकडं बघ ना, आपली तुळस किती भारी झाली. या मावश्या बघ, या मावश्या बघ, या मावश्या बघ. तुला मावश्या का का म्हणते? तुला मावश्या मारते?
जोराचा.
हा मारते मावशी.
मग तिचे पप्पा वरडले तिला.
कोणती मावशी आवडती तुला? कोणती मावशी आवडती?
तुला कोण वरडलं? मम्मा वरडले का पप्पा?
कोण वरडली? पप्पा. पप्पा ओरडले.
का मम्मा वरडली?
मम्मा ओरडली.
दम देऊ का मम्माला?
कोण ओरडलं?
मम्माला
कोण तेव्हाच कर.
कोण ओरडला? सुरेखा मावशी का सपना मावशी?
माझी लाडूबाई, माझी लाडूबाई हम्म, करायला लागले लगेच.
बाबा पाहिलं का? कोण ओरडलो गो बाईला?
लाडूबाई लाडूबाई.
मम्मी पप्पा ओरडा ग.
हा ना.
बाबाला म्हणा, बाबाला म्हणा आम्हाला ना पावडे आण म्हणा, सांग.
असं म्हणलं लगेच रडते.
हा, कोण आहे कोणी ग कोण
थांब, त्यांचा बेत पाय ग आजी.
बाबा बाबा म्हणा पावडे आणा.
आजी त्यांना ओरड ग, आजी ओरड ग त्यांना.
ए का मारत्या वीराला? का मारते सगळे? माझी लाडूबाईला का म्हणून मारते बाई? कशाला मारते माझी लाडूबाईला?
लाडूबाई तुमच्या कडून मोबाईल नको ना कधी.
माझ्या लाडूबाईला कशाला मारते बाई? कुशाल मारते माझ्या लाडूबाईला?
किती राग राग पळत.
जे पोर आजी बाबा करत ते असेच होते बाई हट्टे.
लाडूबाई आहे माझी.
<laughs> बाद झाले. अजून एक पडला होता ना, ते देते का माहिती का? मोठे हो चांगले.
हम्म.
इथून दिसतात नाही तर किती छोटे दिसते. अजून हाय वाटत आहे ना, मग तेवढे आपले पाडूनच घ्या, मला काम आहे.
अजून आहे ना.
चल शिवडे. थांबा, ग्लास तांबे आणते, थांबा.